विद्यार्थी मित्रांनो, सव्वीस नोव्हेंबरला भारतीय संविधान दिन साजरा होत आहे. त्यानिमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या निबंध व वक्तृत्व स्पर्धेसाठी भारत देशापुढील सद्यस्थितीतील आव्हाने आणि भारतीय संविधान या विषयावर तुम्हाला निबंध लिहायचा आहे, भाषण करायचं आहे. आणि म्हणूनच आज आपल्या यूट्यूब वाहिनीवर या विषयाच्या सर्व अंगांचा आपण परामर्श घेणार आहोत. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग अभ्यासूया भारत देशापुढील सद्यस्थितीतील आव्हाने आणि भारतीय संविधान. भारत देशापुढील सद्यस्थितीतील आव्हाने आणि भारतीय संविधान निबंध आणि वक्तृत्वासाठी अत्यंत अप्रतिम आशय. स्वातंत्र्य, समता व सामाजिक न्याय ही मूल्ये जातीविरहित राज्यघटनेची देणगी आहे. भारतामध्ये जातीव्यवस्थेची बीजे ही प्रदीर्घ काळापासून रुजलेली दिसून येत असली तरी स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेची जडणघडण होत असताना मात्र विशिष्ट जातीलाच किंवा जातीच्या लोकांनाच प्रतिनिधित्व देण्यात आले नव्हते. तर भारतीय संविधानाची निर्मिती करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या घटना समितीमध्ये विविध जातींच्या व धर्माच्या सदस्यांचा समावेश करण्यात आला होता. या विविध जातीच्या सदस्यांनी घटना निर्मितीच्या वेळी धर्मनिरपेक्ष व जातीविरहित दृष्टिकोन समोर ठेवून अतिशय महत्त्वाचे व दूरदृष्टीपूर्वक कार्य केल्याचे दिसून येते. संविधान निर्मात्यांनी विशिष्ट जातीचाच विचार न करता सर्वसमावेशक आणि सर्व जाती धर्मांचा विचार करून स्वातंत्र्य, समता व सामाजिक न्याय या मूल्यांचा भारतीय राज्यघटनेमध्ये समावेश केला व ही मूल्य सर्व जाती धर्माच्या लोकांना सहज उपलब्ध करून दिल्यामुळे स्वातंत्र्य, समता व सामाजिक न्याय ही मूल्ये जातीविरहित राज्यघटनेची देणगी असलेली दिसून आले आहे. स्वाभिमानाने जीवन जगण्यासाठी आपल्या अंगी असलेल्या विविध सुप्त गुणांना, कलागुणांना वाव देण्यासाठी व विकासाकडे योग्यरित्या वाटचाल करण्यासाठी म्हणून व्यक्तीला स्वातंत्र्य, समता व सामाजिक न्याय या मूल्यांची प्राप्ती होणे हे अनिवार्य आहे. स्वातंत्र्य, समता व सामाजिक न्याय ही मूल्ये व्यक्तीच्या जीवनात आवश्यक आहेत. या मूल्यांशिवाय व्यक्तीचे जगणे हे असह्य होते. त्यामुळे ही मूल्ये जनतेला प्राप्त व्हावीत यासाठी संविधानकारांनी या मूल्यांच्या भारतीय संविधानामध्ये समायोजन करून एकसंघ, अखंड, समृद्ध व बलशाली भारत देशाची निर्मिती करण्यावर भर दिला आहे. परंतु आज मात्र देशासमोरील आव्हाने वेगळी आहेत. भारतातील जनतेला स्वातंत्र्य हे मूल्य नावापुरते प्राप्त झालेले आहे. त्याचबरोबर समतेऐवजी समाजातील सर्व स्तरात विषमता दिसून येत आहे. सामाजिक न्यायापेक्षा सामाजिक अन्याय हा मोठ्या प्रमाणावर वाढत चाललेला आहे. मात्र हीच परिस्थिती पुढे सतत कायम राहिली तर मात्र देशाच्या एकसंधतेला आणि अखंडतेला निश्चितच धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे स्वातंत्र्य, समता व सामाजिक न्याय या मूल्यांच्या अंमलबजावणीची आवश्यकताही आजही जाणवत आहे व भविष्यातही याची आवश्यकता भासणार आहे. भारतीय राज्यघटनेने समतेच्या तत्त्वाच्या आधारावर सर्वांना विकासाची समान संधी दिलेली आहे. भारतामध्ये स्वातंत्र्य प्राप्तीच्या पूर्वकाळात समाजाच्या सर्व स्तरांमध्ये सामाजिक व आर्थिक विषमता ही कमालीची होती. त्या आधारावर भारतीय राज्यघटनेत भारतीय जनतेचे विविध गटात विभाजन झाले विभाजन झालेले होते. त्यामुळे स्वातंत्र्य प्राप्तीस त्या काळामध्ये थोडासा विलंब झालेला दिसून येतो. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर मात्र ही परिस्थिती बदलण्यासाठी व समता प्रस्थापित करण्यासाठी संविधान हे मूल्य संविधानात घेतले.
भारतीय संविधानाने नागरिकांना धर्मस्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला आपल्या आवडीच्या धर्माचा स्वीकार, प्रचार व प्रसार करण्याचे स्वातंत्र्य दिलेले आहे. परंतु अलीकडे अलीकडील काळात शासनाने विविध धर्मातील सण व उत्सव साजरे करण्यावर मर्यादित प्रमाणात बंधने घातली आहेत. धर्मप्रसारकांना भारतात जिवंत जाळल्याची उदाहरणेही समोर दिसून येत असल्यामुळे धर्मस्वातंत्र्याच्या अधिकारावर मर्यादा येऊन स्वातंत्र्य या मूल्याची हानी होताना दिसून येत आहे. संविधानकारांनी भारतीय जनतेच्या जीवनावश्यक गरजा पूर्ण करून त्यांचा जीवनमान उंचावण्यासाठी कल्याणकारी राज्याच्या निर्मितीवर भर दिलेला आहे. परंतु संविधानकारांचा हा उद्देश आजही पूर्ण झालेला नसून देशातील बहुसंख्य जनता ही जीवनावश्यक सुविधांपासून वंचित असून भूक, उपासमार, कुपोषण, दारिद्र्य यांसारख्या व्याधींनी त्रस्त झालेली दिसून येते. भारतीय संविधानाने स्वातंत्र्य या मूल्याचा उपभोग जनतेला घेता यावा यासाठी प्रत्येक व्यक्तीला आपल्या आवडीचा विचार, धर्म, सांस्कृतिक मूल्य निवडण्याचे स्वातंत्र्य दिले आहे. परंतु अलीकडील काळात शासन सेजसारख्या विविध विकास कामांच्या कायद्यांच्या नावाखाली आदिवासी व इतर समाजाच्या हक्कांची जमीन कवडीमोल किमतीने बळजबरीने हिरावून घेत असल्याचे, तसेच त्यांना विस्थापितांसारख्या समस्यांना सामोरे जावे लागत असून त्यांच्या व्यवसाय स्वातंत्र्यावर मर्यादा आल्याचे दिसून येते आणि या मर्यादा आल्यामुळे त्यांच्या स्वातंत्र्य या मूल्याची हानी होत आहे. हे देशासमोरील एक मोठे आव्हानच म्हणावे लागेल. भारतीय संविधानामध्ये अंतर्भूत असलेल्या समता हे मूल्य जनतेला प्राप्त करून देण्यासाठी शासनाने वेळोवेळी स्त्री पुरुष समतेचा पुरस्कार केलेला आहे. त्यांना शासकीय सेवेत व राजकीय सत्तेत सहभागी करून घेतले जात आहे. तसेच देशात एक व्यक्ती एक मत या समतेच्या तत्त्वाचा अंगीकार होत असल्याने सर्व व्यक्तींच्या मताला सारखेच मूल्य आहे. अनुसूचित जाती, जनजाती, जमाती व इतर मागास प्रवर्गातील जनतेला आरक्षणाद्वारे इतर वर्गांच्या बरोबरीने आणण्यासाठी मोलाचे प्रयत्न होत आहेत. परंतु आजही शासन भारतामध्ये समता हे मूल्य पूर्णपणे प्रस्थापित करण्यात अपयशी ठरलेले दिसून येत आहे. शासनाने पंचायत राज्य व्यवस्थेत स्त्रियांचे प्रमाण वाढवून त्यांना पुरुषांच्या बरोबरीने आणण्यासाठी त्र्याहत्तरवी व चौऱ्याहत्तरवी घटनादुरुस्ती करून त्यांना तेहतीस टक्के आरक्षणाची व्यवस्था व त्यापुढे एकशे दहावी घटनादुरुस्ती करून त्यांना पन्नास टक्के आरक्षण नुकतेच उपलब्ध करून दिलेले आहे. याचाच अर्थ असा की सद्यस्थितीत भारतीय संविधानाने, भारतीय राज्यघटनेने अनेक मूलभूत अधिकार व हक्क दिलेले असतानासुद्धा देशाच्या पुढे अनेक आव्हाने उभी आहेत. ही आव्हाने एक भारतीय म्हणून समर्थपणे पेलण्यासाठी आपल्या सगळ्यांना भारतीय संविधान बळकट करावे लागेल आणि भारतीय संविधानाची कडक अंमलबजावणी हेच हे प्रश्न सोडवण्याचे मुख्य आधारस्तंभ ठरू शकेल यात शंका नाही. धन्यवाद. मित्रांनो, भारत देशापुढील सद्यस्थितीतील आव्हाने आणि भारतीय संविधान हा निबंध आपण वेगवेगळ्या मुद्द्यांचा परामर्श घेऊन लिहू शकतो. तुम्ही तुमच्यासमोर असलेली देशासमोरची आव्हाने या निबंधातून नक्की व्यक्त करा. विद्यार्थ्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये छानशी कमेंट लिहायलाही विसरू नका. सर्वांना स्पर्धेसाठी या विषयाचा परिपूर्ण अभ्यास करण्यासाठी शुभेच्छा. आपल्या यूट्यूब वाहिनीवर भारतीय संविधान दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या विविध भाषण व निबंध स्पर्धेच्या सर्व विषयांचा मार्गदर्शनपर व्हिडिओ उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांनी त्याचा नक्की लाभ घ्यावा. धन्यवाद.